अरे बाबानो, ती देवा भाऊ आहे. नरेंद्र मोदीने सांगितलं ना खाऊंगा ना खाने दूंगा. देवा भाऊ आहे. सगळा पैसा सार्थकी लागला पाहिजे. समाजाचा पैसा येतो, गोरगरिबांना खिशातनं काढून टॅक्सच्या रूपाने दिलेला पैसा आहे आणि तो पैसा सन्मार्गी लावायचा आहे आपल्याला. त्यातनं डेव्हलपमेंट करायची आहे, त्यातनं लोकांना रोजगार द्यायचा आहे, त्यातनं लोकांना त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत करायची आहे, घरं द्यायची आहे, चांगलं पाणी द्यायचंय. आणि हे सगळं देण्याकरता उद्याच्या दोन तारखेला जात पात धर्म पक्ष याच्या पलीकडे जाऊ. हे गाव माझं आहे. माझे आईबाप, माझे आजी पणजी ह्या गावात जन्माला आले, ते इथं मेले, मी इथं उद्या मरणार आहे. तेव्हा ही गाव चांगलं करायचं असेल तर मला या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ही भूमिका डोळ्यासमोर ठेवा. आणि उद्याच्या दोन तारखेला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून तुम्ही सगळ्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.